ladki bahin yojana आणि या योजनेच्या संदर्भात बघा आपण पाहत आहोत की 12व्या हप्त्याच्या संदर्भात किंवा किमान या हप्त्याच्यामध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणी म्हणजे नकारात्मक झाल्या होत्या. त्यांना असं वाटत होतं की ही योजना आणि खूप साऱ्या कमेंट्स पण येत होत्या की ही योजना म्हणजे बंद होणार आहे का, किंवा या योजनेच्या संदर्भात एवढं निगेटिव्ह वातावरण का होत आहे, 12व्या हप्त्याचं वितरण बऱ्याचशा लाडक्या बहिणींना झालं नाही वगैरे वगैरे असे बऱ्याचशा प्रश्नांमुळे जे आहे एकंदरीत या योजनेच्या संदर्भात वातावरण हे नकारात्मक होत चाललं होतं. आणि यामध्येच या योजनेमुळे ज्यांना लाडका भाऊ अशी उपाधी प्राप्त झालेली आहे ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी थोड्या वेळापूर्वी अत्यंत महत्त्वाचं आणि लाडक्या बहिणींना एक दिलासादायक विधान केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ladki bahin yojana ही कधीही बंद होणार नाही. ते काय म्हणालेत वगैरे मी ते ऐकवणारच आहे, परंतु माझ्या मते त्यांनी जे काही विधान केलं ते आत्ता सध्याच्या वेळेमध्ये जे विधान केलं आहे ना तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी सांगितलं की ladki bahin yojana जी आहे ती कधीही बंद होणार नाही. काही लाडक्या बहिणींचे लाभ जरी बंद झाले असतील तर त्या किंवा काही कारणानिमित्त अपात्र पण झाले असतील तर त्यांना परत जे आहे ऑनलाईन पद्धतीने तक्रार करा, त्यांचेही जे आहे लाभ सुरू होण्याची शक्यता आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी की ladki bahin yojana जी आहे तर ती कधीही बंद होणार नाही. त्यांनी थोड्या वेळापूर्वीच जे आहे विधान केलेलं आहे. एकदा ते काय म्हणालेत आपण एकदा ऐकूया, त्यानंतर मग आपण परत बोलूयात.
आपल्या सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केली आणि त्यामधून पाहायला मिळालं की काही लोकांना म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले, त्यांच्या सहीशिवाय पैसे निघू शकत नाही आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु खऱ्या अर्थाने आर्थिक स्वातंत्र्य माझ्या लाडक्या बहिणींना आता मिळालं आणि ते स्वतःचा पैसा स्वतः काढू शकतात, आर्थिक स्वातंत्र्य. आणि आता कधी आपल्या आमच्या लाडक्या बहिणींना हात पसरायला लागायचे, आता आमचे लाडके भाऊ म्हणजे त्यांचे पती पैसे आमच्या लाडक्या बहिणींकडे देखील मागू लागले आणि त्यांना जो सन्मान आणि मान समाजामध्ये या लाडकी बहीण योजनेमुळे मिळालाय, वाढलेला आहे. खरं म्हणजे ही मोठी अचिव्हमेंट आहे आणि म्हणून कुणी कितीही म्हटलं, काही म्हटलं तरी ladki bahin yojana कधी बंद होणार नाही. कारण तुम्ही देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चमत्कार दाखवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला नमस्कार करतच राहिलं पाहिजे.
बघा, यामधून एक गोष्ट क्लिअर झाली आहे की अशा नकारात्मक वातावरणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं हे विधान येणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांनी हे विधान दिलेलं पण आहे की ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही.
आपण पाहिलं आहे की मध्य प्रदेशमध्ये या योजनेला जवळपास 2 वर्षापेक्षा पण अधिक कालावधी, 26वा हप्त्याचं वितरण चालू आहे तिथे. त्यामुळे आपली योजना लगेच बंद होणार किंवा काहीतरी त्याच्यावर अडचण येणार असं नाही. काही लाडक्या बहिणींचे जर लाभ अपात्र म्हणजे त्यांना अपात्र करण्यात आला असेल किंवा काही कारणानिमित्त लाभ बंद झाला असेल तर ऑनलाईन पद्धतीने तक्रार करता येते. कशा पद्धतीने तक्रार करायची, काय आपल्या चुका म्हणजे काही चुका झाल्या असतील त्याच्यामध्ये कशी दुरुस्ती करायची वगैरे वगैरे त्या संदर्भात तर मी तुम्हाला वेळोवेळी सांगत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक वातावरणामध्ये ज्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोलतात की लाडकी बहीण योजनेचा जे काही हे जे आहे म्हणजे ladki bahin yojana जी आहे तर ती बंद होणार नाही, या प्रकारचं त्यांचं विधान जे आहे तर ते खूप सकारात्मक जे आहे लाडक्या बहिणींमध्ये वातावरण निर्माण करतं, हे आपण नाकारू शकत नाही. तुर्तास अशाच प्रकारे सर्वच जेवढे बी काही म्हणजे काही वरिष्ठ नेते आहेत तर सर्वांनी जे आहे लाडक्या बहिणींच्या मागे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे आणि लाडक्या बहिणीने जो विश्वास दाखवला तर त्या विश्वासाला पात्र अशा पद्धतीने जे आहे या योजनेला अविरत चालू ठेवलं पाहिजे. एवढंच या व्हिडिओच्या शेवटी मी सांगू इच्छितो. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.